Today's article will present Pawale sir.
आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं की दररोज आपलं काय करायचे, एक संविधानाचं कलम घ्यायचे बोललो होतो का नाही? मग आज एक आपण पहिलं कलम घेऊया. घेऊत कलम. हे आहे भारताचे संविधान, बरं का. काही कलम बदल झालेले आहेत, पण हे काही असे कलम आहेत ते बदललेले नाहीत, तसेच आहेत आणि ते लागतात कायमचेच. त्याच्यामुळे आपण काय करायचं आता, त्याच्यामुळे काय करायचं, पहिल्यांदा पहिलं कलम जे दिले ते पहिलं कलम आपण बघायचं आता. यामधलं आहे संघ राज्याचे नाव व राज्यक्षेत्र. आता ही अवघड शब्द आहे, पहिली ते आठवीचे लेकरं काय करा बाबा, संघराज्य. पण नकाशा जर तुम्ही बघितला मुलांनो, नकाशा बघितला का भारताचा तुम्ही? इथं तिकडे कॅमेरा आहे का खूप दिसते का तुम्हाला? वेगवेगळ्या रंगामध्ये वेगवेगळं काय दिले रे, काय दिले? राज्य दिले. आता हे सगळे राज्य जरी वेगळे वेगळे असले बरं का भैया, जरी वेगळे वेगळे असले तरी सगळ्यांनी मिळून काय करायचं, एका जागी राहायचं. म्हणजे काय, संघ. काय तुम्ही म्हणतो की नाही, आमचा क्रिकेटचा संघ 11 जणाचा आहे, 12 जणाचा आहे, 13 जणाचा आहे, राखीव 2-3 म्हणतो का नाही, राखीव 2 खेळाडू एकाला काही झालं दुसरी येते म्हणतो का नाही. तसं आजचं पहिलं कलम आहे, कोणतं सांगितलं मी, संघ राज्य आणि राज्यक्षेत्र. काय सांगितले, ज्याचं त्याचं राज्यक्षेत्र हे मर्यादित आहे आणि ते नीट ठेवायचं, कुणीही कुणाच्या राज्यामध्ये घुसायचं नाही. आता सध्या काही चालू आहे प्रश्न इथं बरं का, हे कर्नाटक बसले काही गाव आहेत, बेळगाव वगैरे, ती महाराष्ट्रात द्या म्हणते, कारण तिथं मराठी लोक मराठी भाषा बोलतात बरं का. यांचा महाराष्ट्राचा एवढाच भाग, महाराष्ट्राने त्या मध्य प्रदेशमध्ये घुसायचं नाही आणि मध्य प्रदेशने इकडे घुसायचं नाही, तुमचं तुमचं लिमिट आहे ती, ह्यांनी एवढ्याच कारभार करायचा सगळा. हे सगळे ज्याची त्याची भाषा बघून बरं का, ज्याची त्याची भाषा बघून काय केले आपण, राज्य तयार केलेत. काय केले तर राज्य तयार केलेत. नाहीतर मग सगळं एकच झालं असतं, सगळं एक झालं असतं का नाही. सगळ्याची भाषा जर मराठी असती तर मराठीच. आता इथून आपण उमरग्याला गेलो का नाही, उमरग्याच्या पलीकडे गेल्यानंतर उमरग्यातलेच लोक कसं बोलतात, काय करलास तू, आणलास का नाही. आपल्या इथे एक मुलगा होता बघा, काय नाव तिचं, समर्थ होता, श्याम होता. समर्थ सुद्धा तिकडे गेला तसंच बोलतोय, आलं नाही सर मी सांगतो म्हणलं होतं मी. तिकडली भाषा आहे ती. मी तिथला माणूस काय म्हणतोय, आपण काय म्हणतो, काय चाललंय साहेब, काय चाललंय सोयरे. आणि तिकडला माणूस यान मारते यान मारते, हां म्हणते का नाही, हां कुटरी कुटरी म्हणजे पाणी ते आहे की नाही.
हे सगळं लक्षात ठेवायचं. असं इकडून इकडं, वरून इकडं असे भाषावार प्रांत राज्य तयार झालेत. समजलं तुम्हाला? अगोदर असं नव्हतं. हे भैया, हे असं नव्हतं अगोदर. इथं राजा होता, ग्वाल्हेरचा राजा होता. त्या मध्य प्रदेशला त्या ग्वाल्हेरचा राजाचं कुठपर्यंत बी राज्य होतं, शिवाजी महाराजाचं कुठपर्यंत बी होतं, बरं का. आता राजस्थानमध्ये राज्य येतं, उत्तर प्रदेशमध्ये राज्य होते काही, त्यांचं बी राज्य विस्तारित होतं. हे सगळे राज्य काय केलं, संस्थानिक हे राजाचं राज्य पण गेलं आणि पुन्हा नंतर परत राज्यस्थापना झाली. आलं लक्षात तुमच्या? मग पहिलं कलम काय आहे? संघराज्य आणि राज्यक्षेत्र. कोणतं आहे? आता याच्या पुढचं कलम आपण उद्या बघूया.